नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण पाहणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये कोलकाता नाईट रायडर्स के के आरची टीम टीमची प्लेइंग इलेवन कशी असणार आहे आयपीएल दोन हजार चोवीसमध्ये. के के आरची टीम आयपीएल दोन हजार चोवीसचा किताब जिंकेल का? मित्रांनो, के के आरच्या टीमने दोन हजार बारा आणि दोन हजार चौदा या दोन साली I P एलचा किताब जिंकला होता. त्यानंतर त्यांनी अजूनही किताब I P एलचा जिंकलेला नाही. मित्रांनो, यावर्षी के के आरने I P एलची सर्वात मोठी बोली मिचेल स्टार्कला लावून त्यांनी त्याला आपल्या संघात घेतले आहे. तर मिचेल स्टार्क यावर्षी के के आरला विजेतेपद जिंकून देईल का? के आरने यावर्षी मेंटॉरच्या भूमिकेत गौतम गंभीरला माघारी आणली आहे. तर मित्रांनो, अशी होणार आहे के के आर टीमची प्लेइंग इलेवन. रहमतुल्ला गुरबाज आणि व्यंकटेश अय्यर सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर नितीश राणा, चार नंबरला श्रेयस अय्यर, पाच नंबरला रिंकू सिंग, सहा नंबरला अँद्रे रसल, सात नंबरला सुनील नारायण, आठ नंबरला मिचेल स्टार्क, नऊ नंबरला हर्षित राणा, दहा नंबरला सुयश शर्मा आणि अकरा नंबरला वरुण चक्रवर्ती. अशी असणार आहे के के आर टीमची प्लेइंग इलेवन. मित्रांनो, आपल्याला काय वाटते, के के आरची टीम यावर्षी आयपीएल जिंकेल का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अजूनही यूट्यूब चॅनल आमचा सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.